नाशिकरोड पोलीस ठाण्यामधील गुन्हेशोध पथकाचे विशाल कुंवर, समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्टल घेऊन वामनदादा कर्डक अभ्यासिकेच्या मागील मनपा गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ जेलरोड इथं फिरत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी तत्काळ गुन्हेशोध पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना तसंच गुन्हेशोध पथकातील पोलीस हवालदार विजय टेमगर व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपितास शिताफीनं ताब्यात घेऊन कारवाई केली. यावेळी संशयित आरोपी यासिन फिरोज शेख, वय 23 वर्ष, राहणार वडाळा नाका, नॅक्शन नगर, द्वारका असं आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी, नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, विष्णू गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केली. घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर हे करीत आहेत.